नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक दोनशे क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय पंधराशे जास्तीत ज्या सतराशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक सहा क्विंटल कमीत कमी नऊशे सरसंद्रा अकराशे पन्नास जास्तीत ज्या चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तीन क्विंटल कमीत कमी चौदाशे सरसंद्राय पंधराशे जास्तीत जदर जा दर सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राय एक हजार जास्तीत ज्या दर बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक नऊशे अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र अकराशे पन्नास जास्तीत जद सतराशे रुपये क्विंटल बाजा... <coughs> बाजार बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक सात हजार एकशे सव्वीस क्विंटल कमीत कमी नऊशे रुपये क्विंटल सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल जास्तीत ज्या दर एकोणऐंशी रुपये क्विंटल नवीन आले सल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज का त्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील